नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता हॉलमध्ये बसलेली असतानाच आता रिया तिकडे येते. त्याच वेळेस आता रिया लगेच तो ज्यूसचा ग्लास टेबलवरती ठेवते आणि मॉमला विचारू लागते, मॉम आपल्याकडे नेल कटर आहे का? कुठे असेल तर द्या ना मला प्लीज. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, का गं, कशासाठी हवंय तुला? त्यावर रिया म्हणू लागते, मॉम माझी नखं ना खूप वाढलीत, मला काढायची, द्या ना प्लीज मला नेल कटर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, थांब एक मिनिट, मी तुझ्या मस्त नखांची पॉलिशच करून देते. असे म्हणून आता निरूपा लगेच देविकाला आवाज देऊ लागते. आता रिया तर लगेच निरूपाकडेच बघू लागते. त्याच वेळेस आता देविकाला आवाज दिला म्हणून देविका पटकन इकडे निरूपाकडे येते आणि म्हणू लागते, काय झालं आई, कशासाठी बोलावलं? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं देविका, तुझ्या पार्लरमध्ये ते नखांची पॉलिश वगैरे करतात ना गं, काय म्हणतात त्याला? तेव्हा देविका म्हणू लागते, आई त्याला मेनिक्युअर पेडिक्युअर म्हणतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हा हा काय असतं ते? तेव्हा लगेच देविका सांगू लागते, अहो आई त्यामध्ये ना अशी नखांची साफसफाई केली जाते, मस्त नखांना नील पेंट लावली जाते, सगळी काही कामं केली जातात नखांची, एकदम छान वाटतं. आणि त्यानंतर मसाज वगैरे सगळं काही असतं माझ्याकडे, एक नंबर भारी. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो हो, तू आता जे काही मेनिको पेडिको म्हणली का ते समद करायचे तुला. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई तुमचं? त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही गं बाई, माझं नाही, रियाचं. आता मात्र देविकाचा चेहराच पडतो. अरे बापरे, हा सत्या म्हणाला तसा आधी हिने मला ज्यूस द्यायला लावलं आणि आता हिची सेवा. नाही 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 देविका, आता तुझं काही खरं नाही, हे कसं करू शकते देविका तू, असं ती मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका मी काय विचारते, तू करशील ना देविकाचं ते मेनिको पेडिको? तेव्हा लगेच आता देविका मात्र हो म्हणू लागते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे चालेल, आपण करूया. असे म्हणून आता लगेच दोघेही इकडे सोफ्याच्या खुर्चीवरती बसतात. आता लगेच टेबलवरती रियाने आपले पाय ठेवलेले असतात आणि देविका खाली बसून आता तिच्या नखांची साफसफाई करत असते, मस्त पॉलिश करत असते. आता हे सगळं खुर्चीवरती बघून निरूपा मात्र हसत असते. तिला खूपच भारी वाटतं, कारण इथे रियाची सेवा चालू असते ना. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, वाव एक नंबर हा देविका, किती छान येते ना तुला हे सगळं मेनिक्युअर पेडिक्युअर, एक नंबर. मी असं पेडिक्युअर कुठेच बघितलं नव्हतं आजपर्यंत, मला खरंच खूप भारी वाटला. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, वाटलं ना भारी, इथून पुढे दरवेळेस तुझी नखं जेव्हा केव्हा वाढतील, काहीही होईल ना तुझ्या नखांना, तेव्हा अशीच देविकाकडनं पॉलिश करून घेत जा. आता देविकाला मात्र राग येतो. त्याच वेळेस आता आजी आणि मीरा दोघीही रूममधनं बाहेर आलेले असतात. हॉलमध्ये त्याच आजी आणि मीरा बघते तर काय, रिया मस्त पाय पसरून बसलेली असते टेबलवर आणि खाली देविका बसून तिच्या पायांची सफाई करत असते. अरे बापरे, आता दोघींना तर मात्र हसूच आलेलं असतं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, काय गं निरूपा, अगं दोन सुनांकडं असं काय बघायली आणि हसत पण आहे. अगं निरूपा, तू लहानी सून घरात आली तर लगेच दुसऱ्या सुनेला तिच्या पायाशीच आणलं बाई. तुझी आवडती सून आता लहानी सून आहे वाटतं ना. आता मात्र देविकाला राग येतो. रागानेच देविका आता मीरा आणि आजीकडे बघतच मनाशीच म्हणू लागते, ह्या म्हातारीचं काय चुकतंय, अगदी बरोबर बोलते. जेव्हापासनं ही रिया आली ना तेव्हापासनं या बाईने ना माझा निस्ता असा पिच्छा धरलाय. नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल, नाहीतर लवकरच माझा पार्ट टू मीरा होईल. मला काहीतरी करावं लागेल असा विचार आता इथे देविका करू लागते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, नाही सासूबाई, ते ना रियाचे नखं खराब झाले होते ना, मग म्हणून देविका त्याची साफसफाई करत होती, ते पार्लरमध्ये करतात ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, चालेल चालेल ठीक आहे, आता झालंय ना रिया तुझं, उठ मग आता मीरांच्या पायांची साफसफाई कर तिला म्हणा. आता देविकाला तर धक्काच बसतो, काय या मीराच्या पायांची, शक्यच नाही आहे, नाही आहे मला नाही जमणार. तेव्हा आजी म्हणू लागते, का जमणार नाही, हे बघ मीर मीराच्याही पायांची तू साफसफाई करायची म्हणजे करायची, काय पॉलिश वगैरे करते ना ते करून दे बैस मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अहो मला या समद्याची कधी सवय बी नाही आणि मला आवडत बी नाही, नको नको मला नाही करायचं असलं काही. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा अगं कधी कधी नवीन गोष्टी करायला पाहिजे, नवीन गोष्ट शिकलं ना ते चांगलं असतं, त्यामुळे बैस तू. तेव्हा रिया म्हणू लागते, हो मीरा वहिनी अगं खरंच एक नंबर मसाजीची एक नंबर छान पॉलिश करून देईल तुझ्या नखांनाही, बैस बैस. त्याच वेळेस आजी आणि रिया दोघेही मीराला त्या खुर्चीवरती बसवतात. आता निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी खरंच नको ना, मला नको हे सगळं. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा सांगितलं ना बैस पटकन. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो तिला सवय नाही ना, कशाला उगाच, नको नको तिचं नको. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा तू गप्प बैस, तुझ्या एका सुनेचं करून घेतलं ना, मग मीराचं का नको, मीराचं काय प्रॉब्लेम आहे तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो मीराला भरपूर काम आहे ना घरात, मग कामं कोण करणार इथे टाइमपास केल्यानंतर. तेव्हा आजी म्हणू लागते, हो एवढी कामं पडलीत, मग निरूपा तोपर्यंत तू कामं आटपून घे जा पटकन. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, नको ना आजी, अहो माझी माझी कामं मी आवरते, नकोय मला हे सगळं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अजिबात नाही हा देविका, चल जसं रियाचं केलं ना तसंच मीराचं कर, आणि इतर समद्यांचं बी करतेस ना तुझ्या पार्लरमध्ये, मग तुला काही प्रॉब्लेम? तेव्हा लगेच आता आजींच्या म्हणण्याला कोण नाही म्हणणार असे म्हणताच आता देविका म्हणू लागते, ठीक आहे चालेल करते, कर पाय पुढे. आता लगेच रिया म्हणू लागते, हो हो मीरा वहिनी पाय समोर कर, एकदम छान अशी पॉलिश करून देईल ती तुझ्या नखांना. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, नाही नको आजी, जर हवंच असेल तुम्हा सगळ्यांना वाटत असेल ना मी करावं हे, तर मी हातांना करते, पायांना नको. कसं आहे ना, कितीही नाही म्हटलं तरी देविका माझी मोठी जाव येते ना, आणि तिला असं माझ्या पायांना हात लावणं म्हणजे चुकीचं आहे. नाही नाही मी नाही माझ्या पायांना हात लावू देणार तिला, त्यामुळे मी नखांची पॉलिश करून घेते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, ठीक आहे चालेल. आता देविका लगेच मीराच्या नखांची पॉलिश करू लागते. निरूपा मात्र रागानेच मीराकडे बघत असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, बघितलं समद्यांनी मी काल काय म्हणाले होते, माझी मीरा या घरात येताना खूप सारे संस्कार घेऊन आली. बघितलं निरूपा, याला म्हणतात संस्कार. आता निरूपा मात्र आजीकडे बघून हसू लागते. तर आता त्यानंतर इथे आता थोड्याच वेळात रिया आपल्या रूममध्ये गेलेली असते. त्याच वेळेस निरूपा तिच्या रूममध्ये येते आणि आता तिच्याशी गप्पा मारत असते. तेवढ्यात आता लगेच देविका पटकन आता सगळ्यांसाठी चहा घेऊन आलेली असते. सगळ्यांसाठी म्हणजे निरूपा, रिया आणि देविका तिघींसाठी आता रियाच्या रूममध्ये चहा घेऊन आलेली असते. आता ती दरवाजा उघडणार तेच तिला निरूपाचं बोलणं ऐकू येतं. तेव्हा निरूपा म्हणत असते, रिया तुला जे जे काही हवं असेल ना ते तुझ्या या सासूला सांगत जा, तुला हवं ते सगळं या घरात येणार. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, वाव मामा तुम्ही माझी किती काळजी घेता ना, खरंच मला खूप आवडतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, घेणारच, अगं तू माझी लाडकी सून आहे ना. तेव्हा रिया म्हणू लागते, माम मॉम मला ना हे तुमचं बोलणं खूप आवडतं, किती काळजी करता, I love you आ. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो हो माझं पण लव you love you, खरंच एक नंबर हा, मला तू खूप आवडते आणि तुझ्यासाठी ही निरूपा काय बी करू शकते. एक काम कर रिया, तू तू ना तुला जे जे काही आवडतं ना ती अशी लिस्ट बनव आणि इथे भिंतीला चिटकून दे, म्हणजे कसं जाता येता आम्हाला समजेल तुला काय हवं आहे काय नको आहे, तुला काय आवडतं काय नाही, मग ते तुझ्यासाठी आम्ही तयारच ठेवत जाऊ, तू फक्त ऑर्डर सोडायची आणि लगेच ते तयार असेल. आता लगेच रिया म्हणू लागते, वाव मॉम किती छान ना. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, एवढंच नाही या, हे जे माझं घर आहे ना याचा एकदा का प्रॉब्लेम सुटला ना, हे घर मी तुझ्या आणि रवीच्या नावावरती करणार आहे. आता त्या क्षणाला इकडे चोरून ऐकणाऱ्या देविकाला तर धक्काच बसतो. अरे बापरे, ही निरूपा हे घर या दोघांच्या नावावर करणार, मग आमचं काय? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, खरंच रिया तू म्हणत असशील की तुझ्या बापाकडे एवढी अमाप संपत्ती, एवढा पैसा पाणी आहे, तरीही ही निरूपा असं का बोलायली? अगं पण कितीही केलं तरी आपलं ते आपलंच असतं ना. मग आता हे घर हे घर माझं आहे म्हटल्यानंतर ते तुझंच झालं, कारण माझी लाडकी सून कोण आहे? तू. त्यामुळे हे समद मी तुला देणार आहे. आणि एकदा का रिया हे घर तुझ्या नावावर झालं की तू तुला हवं तसं या घरात राज करू शकते, राहू शकते. ही सत्या, ही मीरा यांचं मी काय बी चालून देणार नाही, एका कोपऱ्यात बी यांना उभं करणार नाही, तू लक्षात ठेव. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल, नाहीतर ही निरूपाबाई लालची नाहीतर हिच्या मागे पैशासाठी लुलू लुलू करत असते, मला काहीतरी करावंच लागेल असे आता देविका म्हणत असते आणि गुपचूप कान लावून असं ऐकत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, रिया अगं तुला माहिती आहे मला आहे ना तुझ्यासाठी तुला जे जे काही हवं आहे ना ते समद काही करायचे, मला खरंच तू खूप आवडते गं. त्याच वेळेस आता कान देऊन ऐकणाऱ्या देविकाकडनं दरवाजा उघडतो. आता ती झांजडतच तो चहा घेऊन आतमध्ये आलेली असते. आता ती धपकन पडणार ते स्वतःला सावरते. त्याच वेळेस निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका तू आमचं बोलणं चोरून ऐकत होती. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही आई, ते मी चहा घेऊन येते ना.
तेव्हा निरूपा लागते, भास्कर खोटं बोलू नको, तू आमचं बोलणं चोरून ऐकत होती ना, असे म्हणून आता निरूपा पटकन तिच्या हातनं चहाचा ट्रे घेते आणि तिथे टेबलवरती ठेवतच आता देविकाचा हात पकडून धक्के मारत तिला रूमबाहेर काढून देते आणि जोरदार दिशी तिच्या तोंडावरती दरवाजा लावून घेते. आता लगेच इकडे देविकाला मात्र स्वप्नातनं जाग येते. हे तिला स्वप्न पडत असतं, कारण ती त्यांचं चोरून बोलणं ऐकत असते ना. आता लगेच देविका म्हणू लागते, नाही नाही, या दोघींची गट्टी होऊन मला असं धक्के मारून काढण्याआधी मला काहीतरी करावं लागेल, असे म्हणतच आता देविका पटकन रूमचा दरवाजा उघडते आणि म्हणू लागते, आई हे बघा, मी आपल्या तिघींसाठी मस्त गरमागरम चहा घेऊन आले, चला चला आपण मस्त गप्पा मारता मारता तिघीजणी चहा पिऊया. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, देविका थांब, तुला कशाला घेते तो कप, अगं तू जा आणि किचन ओट्यावरचं सगळं काही आवर, तोपर्यंत आम्ही दोघी गप्पा मारतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पण आई मलाही चहा. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं तू नंतर घे, हे बघ राहू दे, तू तीन कप आणले की नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आपल्या तिघींसाठी. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नाही नको, तू नको घेऊ, कसं रियाला जास्तीचा लागला तर तिला काम येईल, तू दुसरा घे, जा तुझं काम आटपव आणि मग दुसरा चहा पी तू. आता देविका मात्र रूममधनं निघून जाते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, आता पाणी डोक्यावरनं गेलंय, ही म्हातारी बास पुरे झालं, आता हिने आता अति केलंय, मला हिचा काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल, असे म्हणून आता देविका इकडे बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस इथे आता सत्या जोमानेच आपल्या कामाला लागलेला असतो, कारण आता त्याची डार्लिंग गाडी त्याच्याजवळ असते ना, मग त्यामुळे सत्याची भाडी सुरू झालेली असतात. एका मागून एक सत्याने भरपूर लोकांना सोडलेलं असतं. आता एका ठिकाणी पाऊस चालू असतो. आता त्या लोकांच्या बॅगाही सत्या त्यांच्या घरापर्यंत पोहोचवतो. आता सत्याच्या खिशात पैसे यायला सुरुवात झालेली असते. एका मागून एक खूप सारी भाडी सत्याने केलेली असतात, पण मात्र या सगळ्या जेवणाला त्याला टाईमच मिळालेला नसतो. त्यामुळे आता त्याचं जेवणही राहिलेलं असतं. एका ठिकाणी सत्या गाडी थांबवतो आणि समदे पैसे मोजू लागतो. भरपूर दिवसभर पैसे जमा झालेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुझं बेस्ट ऑफ लक मिळालं आणि आज पैसाच पैसा आला या तुझ्या नवऱ्याकडे, खरंच मला खूप पैसे कमवायचे धूमकेतू, असंच रात्रंदिवस काम करायचे आणि तुझ्या गळ्यात मी बनवलेलं सोन्याचं मंगळसूत्र घालायचे. धूमकेतू येत्या दसऱ्यापर्यंत तुला सोन्याने मडवीन असा सबूत दिलाय मी सगळ्यांसमोर, आणि तुझा हा नवरा तो सबूत पाळणार म्हणजे पाळणार. त्याच वेळेस इकडनं घरी आता मीरा लगेच आपला मोबाईल हातात घेते आणि सत्याला फोन लावते. आता मात्र धूमकेतूची आठवण काढणाऱ्या सत्याला धूमकेतूचा फोन आलेला बघताच तो खुश होतो आणि मग लागतो, हॅलो धूमकेतू, अगं मी आत्ता तुझीच आठवण काढत होतो. तेव्हा मीरा मला लागते, हो ना, म्हणूनच तर मी फोन केला ना, मलाही इकडे कळलं नवरा माझीच आठवण काढतोय, बायकोला एवढं समजतं बरं का. तेव्हा सत्य म्हणू लागतो, खरंच धूमकेतू एवढं समजतं का बायकांना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. त्यावर सत्य म्हणू लागतो, मग धूमकेतू आता ओळख बरं, मी नेमकं आता काय करतोय, काय चालू आहे माझं, सांग बरं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सांगू का तुमचं काय चालू आहे? तुम्ही ना आता एक हाताने अशी मस्त स्टेअरिंग पकडली बरं का, आणि आता दुसऱ्या हाताने स्टाईलमध्ये असा मोबाईल धरलेला आहे आणि एकदम स्टाईलमध्ये बसलेले गाडीत, हो की नाही? तेव्हा लगेच सत्या आजूबाजूला डोकावून बघू लागतो, धूमकेतू इथे कुठे तर नाही आहे ना? तिने मला अशा अवस्थेत बघितलंय का? तिला हे समज कसं कळालं? याचा विचार सत्या करू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, काय झालं, मी खोटं बोलले का? बरोबर असंच बसलात ना तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, ते समज जाऊ द्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं तू आज मला बेस्ट ऑफ लक दिलं ना धूमकेतू, अगं एका मागणं एक भाडीच भाडी आली, पैसाच पैसा चालू आहे धूमकेतू. उद्यापासनं तू मला असंच बेस्ट ऑफ लक देत जा, म्हणजे माझं असंच काम सुरू राहील धूमकेतू. हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल, एकदा काय दोनदा बेस्ट ऑफ लक देत जाईल, पण तुम्ही जेवलात की नाही, डबा संपवला का मला एवढं सांगा बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं कसा संपवणार डबा, इथे डबा खायला टाईम तर पाहिजे ना, एका माग एक कितीतरी भाडी मारलीत मी, त्यामुळे धूमकेतू मला वेळच मिळाला नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मला काय बी माहिती नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता जेवण करून घ्या, असे उपाशी पोटी तुम्ही कसे पैसे कमवू शकता? तुम्हाला माझ्यासाठी दागिने बनवायचेत ना, मग त्यासाठी अंगात ताकद पाहिजे की नाही? मग चला बरं पटकन डबा संपवून टाका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे धूमकेतू, आता मी थोड्या वेळ आराम करतो, म्हणजे बसतो, जेवण करतो आणि मग भाडी सुरुवात करतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो असंच करा, नाहीतर बघा मी तुमच्याशी बोलणार नाही, लगेच डबा उघडा आणि खायला सुरुवात करा बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल धूमकेतू. त्याच वेळेस आता लगेच एक माणूस येतो आणि म्हणू लागतो, मला जायचंय पटकन दादा, प्लीज गाडी काढा ना. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो का, बसा बसा चालेल. त्याच वेळेस आता मीरा मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, अहो, परत भाडं आलंय का? अहो तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही डबा खाऊन घ्या आणि पटकन रिकाम्या डब्याचा मला फोटो पाठवा बरं. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू आता अर्जंट भाडं आलंय, मी चाललो आता, तू ठेव फोन. आता लगेच सत्य ते भाडं घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे मीरा मनाशीच म्हणू लागते, काय करावं यांचं, माझा शब्द पूर्ण करण्यासाठी म्हणजे मला सोडव सोन्याने मडवण्यासाठी हे रात्रंदिवस जीवाचं पाणी करून काम करायले, पण मी यांना कसं समजावून सांगू, जेवण खाणं पिणं सगळं काही वेळेवरती झालं पाहिजे, अशाने हे आजारी पडतील, मला काहीतरी करावंच लागेल, असे आता मीरा मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस इथे आता देविका आपल्या मैत्रिणीला सोनालीला भेटायला बाहेर आलेली असते.
त्याच वेळेस आता घरात झालेला सगळा प्रकार आता देविका आपल्या मैत्रिणींना सांगू लागते आणि म्हणू लागते, सोनाली तुला माहिती आहे, अगं ही निरूपा एक नंबरची लालची बाई आहे. आधी माझ्या मागे मागे करायची आणि आता त्या रियाकडे पन्नास तोळे सोनं आहे ना, सारखं तिला हवं काय नको काय ते सगळं काही बघत असते आणि मलाही कामाला लावते. आणि आता तर काय, हे घर नील झाल्यानंतर ते घरच रवी आणि रियाच्या नावावरती करणार आहे असं ऐकलंय मी. तेव्हा लगेच आता तिची मैत्रीण म्हणू लागते, देविका असं जर झालं तर त्याच राजा राणी होतील आणि तुमचं काय, तुमचा संसार कुठे थाटणार तुम्ही? तेव्हा देविका म्हणू लागते, मी पण त्याचाच विचार करते ना, काय करू या रियाचं ना तेच कळत नाही. आणि ही निरूपाबाई सारखी तिच्या मागे मागे पुढे पुढे करत असते. मला तिला खुश करण्यासाठी काहीतरी तरी करावंच लागेल. त्याच वेळेस देविकाच्या डोक्यात एक भन्नाट आयडिया येते. अरे बापरे, ही देविका पण काही कमी नाही या. सोनाली बघ आता मी काय करते, या लालची बाईला बरोबर कसं माझ्या मागे मागे यायला सांगते ना, तू बघच. तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, अगं पण तू काय करणार आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, ऐक, मी आता माझ्या सासूला पाच हजार रुपये देणार. तेव्हा लगेच आता तिची मैत्रीण हसू लागते आणि म्हणू लागते, ए बाई पाच हजार येते पन्नास हजार नाही, आणि तुझ्या पाच हजाराने काय होणार आहे? त्या रियाकडे पन्नास तोळे सोनं आहे ना, तू असे पाच हजार किती दिवस दिले ना तरी पन्नास तोळे सोनं होणार नाही त्याचं. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ मला माहिती आहे तिच्याकडे सोनं नाणं आहे, पण ते सोनं कुणाचं आहे? तिचंच आहे ना, देऊन देऊन किती सोनं देणार आहे? अगं मी जर माझ्या सासूला असे दर महा दर महिन्याला पाच हजार रुपये दिले ना खर्चायला, तर माझी सासू एक नंबरची लालची बाई आहे, ती बरोबर माझ्या माघारी वास घेत घेत येईल. तुला नाही माहिती ती कसली बाई येते. तेव्हा लगेच आता तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं पण पाच हजाराने काय होतंय? त्याच वेळेस देविका म्हणू लागते, अगं या बाईला एकदा का पैशाची सवय झाली ना, ती बरोबर माझ्या मागे मागे करणार आहे. तू लक्षात ठेव, मी तुला सांगते ना तसंच कर. मी तुला म्हणते आता हे पाच हजार रुपये घे, आता या पाचशेच्या नोटा आहे ना, या पन्नास पन्नासच्या नोटा करून आण. त्याच वेळेस तिची मैत्रीण म्हणू लागते, देविका अगं काय बोलते, अगं हे पाच हजार आहेच की, मग देऊन टाक की. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही, पन्नास पन्नासच्या नोटा जर आणल्या ना त्याचा बंडल खूप मोठा होतो आणि लालचीबाई तो बंडल बघून तिच्या तोंडातनं अशी लाळ गळून जाईल. त्यामुळे आपल्याला तिला आपल्या माघारी बोलवायचे ना, मग अशी लाळ गळालीच पाहिजे. जा पटकन पन्नास पन्नासचा नोटांचा बंडल घेऊन ये. आता लगेच तिची मैत्रीण ते पैसे घेऊन दुकानात जाते. त्याच वेळेस हसतच देविका म्हणू लागते, आता लालची बाईला कसं माझ्या माघारी बोलवते ना ते बघच, असे म्हणत ती हसतच आता इकडे घरी निघालेली असते. त्याच वेळेस इथे घरी आता संध्याकाळ झालेली असते. निरूपा हॉलमध्येच असते. मीरा आता देवासमोर दिवा लावत असते, कारण संध्याकाळची वेळ झालेली असते. त्याच वेळेस निरूपा आता दरवाजातनं सारखी आता रियाची वाट बघत असते, कधी एकदा रिया येईल आणि मग मी लगेच या फुलवालीला तिला ॲपल ज्यूस बनवायला सांगेल असं आता निरूपाला झालेलं असतं. तेवढ्यात लगेच आता देविका दरवाजात येते आणि लगेच निरूपाला आवाज येते, आई. आता निरूपाचा आवाज ऐकताच निरूपा पटकन लगेच आता दरवाजात येते, रिया रिया असं करत. आता मात्र समोर देविकाला बघताच आता निरूपाचा चेहरा उतरतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई हे बघा मी काय आणलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय आणलंय देविका तू, काय या पॉकेटमध्ये? तेव्हा देविका लगेच ते पॉकेट उघडते आणि त्यातनं पन्नास रुपयांचा जो बंडल असतो ना पाच हजारांचा, तो बंडल काढते. आता एवढे पैसे बघून निरूपा खुश होते आणि म्हणू लागते, देविका अगं एवढे पैसे कशासाठी आणले तू? तेव्हा देविका म्हणू लागते, आई हे घ्या. अहो तुम्ही एवढ्या समध्यांसाठी एवढं सगळं करत असता आणि तुमचे स्वतःचे पण काही खर्च असतील ना, म्हणून मी तुम्हाला पर्सनल खर्चासाठी हे पाच हजार रुपये दिले, घ्या. आता लगेच निरूपा म्हणू लागते, काय माझ्या पर्सनल खर्चासाठी तुम्हाला पाच हजार रुपये दिले? देविका या समध्याची काय बी गरज नव्हती, पण राहू दे, असू दे. तेव्हा देविका म्हणू लागते, आई एवढंच नाही या, मी आता तुम्हाला माझ्या पार्लरमध्ये पार्टनर करून घेणार आहे. म्हणजे आपण दोघी पार्टनर झाल्यानंतर दोघींचाही निम्मा वाटा असेल ना पार्लरमध्ये. आता निरूपा म्हणू लागते, खरंच तुम्हाला पार्टनर करणार आहे? त्याच वेळेस देविका म्हणू लागते, हो. आणि आई हे पाच हजार फक्त आजच्यासाठी नाही या. तेवढ्यात आता दरवाज्यातनं पंकज आलेला असतो. पंकज हे सगळं डोकावून ऐकत असतो, बघत असतो. त्याच वेळेस देविकाला लगेच निरूपा म्हणू लागते, आजच्या दिवस नाही आहे म्हणजे? तेव्हा देविका म्हणू लागते, म्हणजे मला म्हणायचं आहे तुम्हाला असे दर महिन्याला मी देत जाणार आहे पाच हजार तुमच्या स्वखर्चासाठी. आता हे सगळं दिवाबत्ती करणारी मीरा ऐकत असते. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, खरंच माझी लाडकी सून ग, असे म्हणत निरूपा पटकन आता देविकाच्या तोंडावरनं हात फिरवते आणि एक अशी पप्पी घेते. त्याच वेळेस पंकज लागतो, वा वा दोघी सासूनांचं खूपच भारी जमतंय, अरे बापरे एवढा आनंद. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, होणारच आनंद, कारण मी आईंना स्वखर्चासाठी पैसे दिलेत ना. त्याच वेळेस निरूपा ते पैसे हातात घेते आणि म्हणू लागते, फुलवाली इकडे बघ, माझ्या सुनेने मला स्वखर्चासाठी पाच हजार रुपये दिले आणि तू काय करत असते ग? तू तर नेहमी घरात कामं करत असते, त्याचा ना कधी तुला पैसा ना अडका, आणि तू काय देणार आहे मला? माझ्या दोन्ही सुनांसारखी लायकीच नाही आहे तुझी काही देण्याची मला. आता मीराला मात्र वाईट वाटतं. मीरा रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस रूममध्ये आलेल्या मीराला मात्र आता सारखं सारखं निरूपाचं बोलणं आठवत असतं. कसं निरूपाने तिला किती त्रास दिलेला असतो, ती किती गरीब घरची आहे, तिला काही काम नाही, या सगळ्यावर निरूपा नको नको ते टोमणे तिला मारत असते. हे सगळे क्षण आता मीराला आठवताच मीराला मात्र वाईट वाटतं. तिच्या डोळ्यातनं खळाखळ पाणी येत असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय चुकलं त्या देविकाचं तरी? तिच्याकडे पैसे असतील म्हणून तिने दिले असतील सासूबाईंना स्वखर्चासाठी, आणि तिचंही बरोबर आहे, सासूबाईंनाही त्यांचे काही खर्च असतील ना.
मग आपणही मदत करायला पाहिजे होती, पण कुठनं देणार मी पैसे? मी तर स्वतःच्या पायावरती धड उभी पण नाही आहे. रिया आणि देविकाचं वेगळं आहे आणि माझं वेगळं आहे. मी या घरात कुणाचीही काही मदत करत नाही, त्यामुळे मला या घरात कमी मान मिळतो ना. माझ्याकडे पैसे नाही आहेत ना, पण मला माझ्या स्वतःच्या पायावरती उभंच राहावं लागेल, असे आता मीरा म्हणत असते आणि रडत असते. त्याच वेळेस सत्या रूममध्ये येतो. आता धूमकेतूला असं रडताना बघून सत्या लगेच धूमकेतूला विचारू लागतो, काय झाले धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही, मी तुमच्यासाठी ना मस्त चहा बनवून आणते, असे म्हणून आता मीरा लगेच किचनमध्ये जाणार. ते सत्या तिचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू थांब, अगं हा तुझा नवरा तुझा चेहरा लगेच ओळखतो धूमकेतू, नक्कीच काहीतरी घडलंय, काय झालंय मला सांग लवकर. आता मीरा मात्र रडू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता घराचा हप्ता वसूल करण्यासाठी सुजित कुमार आणि त्याची माणसं घरात आलेली असतात. सुजित कुमार आता निरूपाला धमकी देत असतो. त्याच वेळेस निरूपा सत्याकडे बघू लागते. सत्या इकडे एका बाजूला सोफ्याच्या खुर्चीवरती बसलेला असतो. आता मात्र लगेच सुजित कुमार निरूपाला होतो, तिकडे कोण आहे? त्याच वेळेस असे म्हणत तो पाठीमागे वळून बघतो. आता सत्या लगेच त्याला नमस्कार करतो हात जोडून. त्याच वेळेस सुजित कुमार घाबरतो आणि लागतो, अरे बापरे, हा इकडे, नाही नाही मी नंतर येतो हप्ता घ्यायला, असे म्हणून आता पळ काढणाऱ्या सुजित कुमारला सत्या पकडतो आणि लागतो, ए सुजित कुमार, तू हप्ता घ्यायला आलाय ना इकडे? अरे मग वसुली कर की, तुला वसुली जमते की नाही? असं कोणी वसुली करतं का पळ काढून? मूर्ख नाही तर. थांब आता आजी आणि मी तुला दाखवतो वसुली कशी करतात ते. आजी लगेच आपली साडी खोचते, पदर खोचते. आता सत्याही मस्त स्टाईलमध्ये आजीबरोबर तयार झालेला असतो आणि आजीला मला लागतं, आजे दाखवायची ना या निरूपाला आपली सत्यागिरी कशी वसुली करतात ते, असे म्हणून आता सत्या आजी दोघेही आता निरूपाजवळ येतात आणि मस्त टेबलवरती पाय आदळतच ठेवतात. आता निरूपा मात्र घाबरते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागते, निरूपा पैसे कधी देणार आहे, लवकरात लवकर सांग. तेव्हा आजी म्हणू लागते, कधी कुठे कसे देणार आहे हे लगेचच्या लगेच सांगायचं, नाहीतर तुझी शाळा संपलीच म्हणून समज. आता निरूपा मात्र त्या दोघांकडे एकटक बघू लागते. त्याच वेळेस सुजित कुमारही आता सत्याकडे आणि त्या आजीकडे बघत असतो. अरे बापरे, वसुली करण्याचा यांचा वेगळाच टॅक्ट आहे, असे म्हणत आता सुजित कुमारही निरूपाकडे बघत असतो.